पुसद येथील रहिवासी असलेला जवान आसाम सीमेवर कर्तव्यावर असताना त्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशाल इंगोले असं या जवानाचं नाव आहे. या घटनेमुळे लक्ष्मीनगर बोरगळी व नवीन पुसदसह पुसद तालुका शोकसागरात बुडाला आहे. आसाम येथे कर्तव्यावर असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे तो ड्युटीवर जाण्यास तयार नव्हता, परंतु नातेवाईकांनी आणि मित्रांनी त्यास समजूत घालीत ड्युटीवर पाठवलं आणि महालक्ष्मीच्या निमित्तानं तो घरीसुद्धा आला होता. वरिष्ठांच्या त्रासाची माहिती त्यांनी घरच्यांना दिली होती, परंतु देशसेवेचे कर्तव्य पार पाडण्याची संधी पूर्ण करावी अशी घरच्यांची अपेक्षा असल्याने त्यांनी त्यास पंधरा दिवसापूर्वीच आसाम येथे ड्युटीवर पाठवलं होतं. परंतु एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विशालने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बाब समोर आली. याची माहिती मिळताच नातेवाईकांनी एकच टाहू फोडला. आसामवरून जवानाचे प्रेत सकाळी पुसद येथे पोहोचले, परंतु शहीद जवानचा भाऊ, वडील आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वास भवरे आणि नातेवाईक तथा नागरिकांनी पुसद शहर गाठले आणि माझ्या मुलाची आत्महत्या नसून त्याचा खून केला आहे, त्यामुळे दोषी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी जवानांच्या नातेवाईकांकडून करण्यात आली.
त्यांचं नाव विशाल अशोक अशोक इंगोले ह्यांचं परवाला निधन झालं असून त्या निधनाला जबाबदार त्यांचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आहेत असं आदरणीय अशोक काका इंगोले यांचं मत आहे. म्हणजे वडिलां वडिलांचं असं मत आहे. त्या ठिकाणी दुसरी अशी मागणी आहे की विशालला शहीदचा दर्जा देण्यात यावा. विशालचा मृत्यू नसून विशालचं मर्डर करून त्याला लटकवण्यात आलेला आहे असा सुद्धा आरोप विशालचे वडील अशोक काका इंगोले आणि गोपाल त्यांचे भाऊ यांनी केलेला आहे. त्यांना शहीदाचा दर्जा देऊन त्यांच्या घरातील एक जणाला शासकीय नोकरीत घेऊन त्यांना जे काही शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येते ते करण्यात यावे आणि त्यांना संपूर्ण जे काही लाभ असतो, शासकीय लाभ मिलिटरीमध्ये जो देण्यात येते तो तो त्यांच्या सर्व कुटुंबियांना देण्यात यावा.
जे बी आहे त्या मा माझ्यापाशी तक्रार केली होती, बाबा मी जात नाही नोकरीवर, असं करत नाही, मला खूप त्रास देत आहे या अधिकारी पूर्ण पुष्कळ त्रास दिला त्याला. आधी तो एक वर्ष नोकरीवर बी गेला नव्हता. नंतर आम्ही कसं बसं वाटी लावलं त्याला. वाटी लावण्याच्या बाद हे असं हकीकत अशी झालं, अशी घडली घटना.
आज तुम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला जमले आहे, काय करणार?
पोलीस स्टेशनला ही तक्रार करण्यात आली की बा माझ्या मुलाला शहीदचा दर्जा देण्यात यावा, माझ्या एका नातेवाईकाला नोकरी देण्यात यावी आणि जे बी अधिकाऱ्यानं काही गुन्हा केला असेल त्याला सजा देण्यात यावी.